D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
M S G M college Kopargaon, जिल्हा अहिल्यानगर येथे पार पडलेल्या राज्यस्तरीय सब ज्युनियर मैदानी स्पर्धेत जिल्हा परिषद निवासी क्रीडा प्रबोधिनीच्या कार्तिक हरेश राठोड याने तीनशे मीटर धावणे प्रकारात उत्कृष्ट कामगिरी करत द्वितीय क्रमांक पटकावला आहे. या यशासह कार्तिक राठोडची राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेसाठी निवड झाली आहे. कार्तिक राठोड याला या यशासाठी क्रीडा मार्गदर्शक श्री संतोष मोरे सर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. कार्तिकच्या या उल्लेखनीय यशाबद्दल जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्री पी एम मिन्नू मॅडम, शिक्षण अधिकारी प्राथमिक श्री संगीता भागवत मॅडम, शिक्षण अधिकारी माध्यमिक श्री बाळू खरात सर, उपशिक्षण अधिकारी तथा प्रशासकीय अधिकारी श्री संजय कायंदे सर, उपशिक्षण अधिकारी श्री पुजारी सर, क्रीडा प्रबोधिनीचे व्यवस्थापक तथा गट शिक्षण अधिकारी श्री मनोज कोल्हे सर, सहाय्यक प्रशासकीय अधिकारी श्री प्रभाकर शिंदे सर, शाळेच्या मुख्याध्यापिका श्री शिवनंदा मेहत्रे मॅडम तसेच क्रीडा प्रबोधिनीचे कर्मचारी Gadekar madam, Khandagale madam, Randive madam, Dhage sir, Chavan sir आदींनी कार्तिक राठोड आणि मार्गदर्शन मोरे सर यांचे अभिनंदन करत पुढील राष्ट्रीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश पवार, घनसावंगी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.